नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनचे संस्थापक अध्यक्ष कॉम्रेड गणेश शिंगे यांच्यातर्फे सर्व सफाई कामगारांना आता थांबायचं नाही हा चित्रपट दाखवण्यात आला. सुमारे 180 सफाई कामगार चित्रपट बघण्यासाठी उपस्थित होते. आता थांबायचं नाही हा चित्रपट बीएमसी कर्मचाऱ्यावर आधारित असून शिक्षणाने किती मोठा बदल होतो यात दाखवण्यात आला आहे. या चित्रपटात स्टार कास्ट भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, प्रवीण डाळिंबकर असे अनेक दिग्गज कलाकार या चित्रपटात आहेत. हा चित्रपट बघून कामगारात शिक्षण किती महत्त्वाचं आहे, बदल किती इम्पॉर्टंट आहेत, त्यांच्या पुढल्या पिढ्या शिकल्या पाहिजेत असे यावेळी कॉम्रेड गणेश शिंगे यांनी आपल्या भावना HRD चॅनलशी बोलताना व्यक्त केल्या. यावेळी प्रमुख उपस्थिती कामगार कर्मचारी युनियनचे संस्थापक अध्यक्ष गणेश शिंगे, कार्याध्यक्ष शैलेश कांबळे, उपाध्यक्ष प्रसन्नजीत अवताडे, उपाध्यक्ष राजेश माने, सुमित सूर्यवंशी, सुमित कंधारे, शैलेश कांबळे, सुमित कंधारे, अमोल कसबे, विशाल गायकवाड, रजत इंगळे, बुद्धभूषण गर्जे, लखन पाईकराव, संगीता ओढणे, धुरपतबाई म्हेत्रे, सत्यभामा पारदे, वर्षा गाडे, कमलबाई शिंगे, किसनबाई गवळी, अंकित पाईकराव, सचिन शिंगे, राजपाल जोंधळे, अविनाश दुधमल, संतोष कांबळे, सीमा सोनटक्के, आदर्श बोकल यांच्यासह 180 कामगार, सफाई कामगार यावेळी उपस्थित होते. पहा फक्त HRD news channel. Like करा.
कॉम्रेड गणेश शिंगे, संस्थापक अध्यक्ष, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियन या संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. गेल्या 25 वर्षापासून या संघटनेचा मी अध्यक्ष म्हणून काम पाहतो. महानगरपालिकेतल्या कायम आणि कंत्राटी कर्मचाऱ्याचे प्रश्न पोटतिडकीने सोडवतो. आज बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या जीवनावर आधारित, सत्य घटनेवर आधारित आता थांबायचं नाही हा चित्रपट नांदेडच्या PVR या चित्रपटघरामध्ये प्रदर्शित झाला. त्या चित्रपटामध्ये महानगरपालिकेतील नागरिकांना सुविधा पुरवठा करणाऱ्या महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट असून त्या चित्रपटामध्ये कामगार आणि कर्मचाऱ्यांचे, महिला व पुरुषांच्या जीवनामध्ये, त्यांच्या कुटुंबामध्ये काय काय अडचणी येतात, काय काय वेदना होतात, कामाच्या स्वरूपामध्ये किती येणाऱ्या अडचणी आणि कामाच्या स्वरूपातून त्यांना होणारे आजार, तसेच कामगार अशिक्षित असल्यामुळं त्या कामगारांना समाजाच्या समोर, शिकलेल्या समाजासमोर कसं अपमानित व्हावं लागते, अशा या सर्व गोष्टीचा या चित्रपटामध्ये उहापोह झालेला आहे. एकूणच या चित्रपटामधून सफाईच्या कामामध्ये, घाणीच्या कामामध्ये काम करणाऱ्या कामगारांना शिक्षणाचे किती महत्त्व आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1930-32 साली सांगितलेलं आहे. त्या शिक्षणामधूनच त्या कामगाराची उन्नती होते, त्या कामगाराच्या जीवनामध्ये बदल होतो. या चित्रपटाच्या माध्यमातून नांदेड वाघाळातील महानगरपालिकेतल्या 175 कर्मचाऱ्यांना या चित्रपटाचा नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनच्या वतीनं लाभ देण्यात आला आहे. त्यांना त्या महानगरपालिकेच्या संघटनेच्या वतीनं हा चित्रपट त्यांना दाखवण्यात आला आहे. आजच्या या प्रसंगी मला एवढं सांगायचं आहे, हा चित्रपट या कामगारांनी पाहून शिक्षणामधून आपल्या जीवनाची उन्नती करावी आणि या घाणीच्या कामापासून आपण तर करायला होतंच, परंतु येणारी पिढी या घाणीच्या कामामध्ये येऊ नये असा संकल्प बांधावा आणि या चित्रपटामधून आपण काहीतरी बोध घ्यावा असे मी या ठिकाणी सूचना करतो. धन्यवाद.